Doctor Digambar Gaikwad, M B B S, सोलापूरमधून आहे. अं, माझं आतापर्यंत पंचवीस किलो वजन कमी झालं. दोन हजार एकोणीसमध्ये मला हृदय विकाराचा झटका आला होता. एन्जिओप्लास्टी झाली. त्याच्यानंतर रोज सकाळी सात आठ गोळ्या, संध्याकाळी सात आठ गोळ्या, दुपारी चार पाच गोळ्या आणि भरपूर सारे पथ्य, असं एक चार पाच वर्ष जीवन जगलो. त्यानंतर ह्या सुंदर अशा आरोग्य फॅमिलीची माहिती मिळाली. सगळ्यात संतुलित आहार आणि माझ्या कोचला मी फॉलो केलो. वजन पण कमी झालं, डायबिटीसची गोळी पण बंद झाली आणि ब्लड प्रेशरची एकच गोळी मी सध्या खातोय. अं, बाकीच्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या आणि सध्या हॅपी आणि हेल्दी लाईफ जगतोय माझ्या.
एकच मिनिट सर, हा. तुम्ही डॉक्टर आहात, एमबीबीएस आहात, तुम्हाला पण डायबिटीस होता, तुम्हाला पण ब्लड प्रेशर आहे. लोकांना असं वाटतं डॉक्टरांना होत नाही हो.
डॉक्टरांना जास्त होतो.
आता खुश आहात का या?